गाईज, आज आपण आलो मड कोलीवाडा. नाही उपास तर मड कोलीवाडा. सो आलोय जागृतीताईच्या घरी, काहीतरी नवीन काम आहे आपलं. जागृतीताई बघा कशी मला घ्यायला थांबले गॅलरी. <laughs> तर JP Jagruti Patil beauty studio, तर तिकडे आपण आता पोचलेलो आहोत. आणि हे बघा, ताईच्या पार्लरमध्ये वरती स्टुडंट वगैरे शिकतात, इकडे स्पेशल रूम वगैरे आहे. Let's go, तयारी आपली. सो मला लुगडं नेसवायला मडची चंदाया आया कवरा टाइम लागतोय. <laughs> आया म्हणा लुगडं बघा कशी नेशीत आहे. आया बघ आया. तर चंदायाने मला असं प्रॉपर असं आपलं कोळी लुगडं जे असतं बारावर ते नेसलंय. ताई 2 वर्षांनी माझा मेकअप करतोय. कसं वाटतं ताई तुला? लाजली. <laughs> सो सुंदर आणि स्वीट बघा, आय मेकअप पण खूप छान झाला आहे आणि मस्त असा मेकअप माझा जागृती ताईने केला आहे. तर आता हेअरस्टाईल सुरू आहे. ताई नुसती लाजते व्हिडिओमध्ये. <laughs> ताई खूप छान मेकअप केला आणि तुम्हाला पण बघूया ताईचा आता प्रॉपर अख्खा लुक कसा येतोय माझा आणि लुक कसा वाटला हे तुम्हाला नक्कीच कमेंट करून सांगायचं आहे. खूप मस्त अशी हेअरस्टाईल पण केली ताईंनी. आणि आमचे भाऊजी आले आहेत. भाऊजी ॲक्च्युअलमध्ये खूप सपोर्ट करतात हा ताईला. असं नाही की मी आजच बघते, प्रत्येक कामात. आता पण ताईसाठी चाय, ब्रेकफास्ट वगैरे भाऊजी एकसारखे आणि 17 वेळा विचारणार, लवकर लवकर घे घे घे. हे बघा भाऊजींनी वाव चीज सँडविच बनवलंय आणि सगळं होममेड. हा भाऊजींना असं फास्ट फूड, जंक फूड वगैरे आवडत नाही. एक दिवस आपण त्यांचा फिशचा व्लॉग नक्की बनवणार. बनवणार ना?
Yes, why not? Always welcome.
बघा हा आता भाऊजी व्लॉग मध्ये बोलल्यात, प्रूफ ठेवूया आपण. <laughs> आता चीज बीज तर बघा खाता थोडासा पण
चीज आहे, चीज आहे.
ॲक्च्युली मध्ये भाऊजी खूप सपोर्टिव्ह आहे ताईला.
आणि लाजत पण आहे. लाजतात ते जास्त.
म्हणजे मी ऑब्झर्व केलंय, हा खूप ऑब्झर्व केलंय ही गोष्ट. कशी दिसते मी?
कोणची होती? नायगाव.
नायगाव.
नायगावची हेमांगी म्हणून आहे. तिने मस्तपैकी वेणी बनवून दिले. रात्री तिला 10 वाजता सांगितलं,
तरी
तिने सुंदर अशी सकाळी वेणी बनवून दिली. वेणी दाखवा, वेणी दाखवा. क्यूट आहे.
मासा कोणी दिला?
मासा सुवी ब्राईड वेअर, ब्रायडल वेअर असतं ना.
तू त्याला मेन्शन कर.
येस, ती पण गावातलीच आहे, म्हणजे आमच्या नायगाव कोळीवाड्यामधल्या या पोरी आहेत की त्यांनी एकीने मला तो फिश दिला आणि एकीने 2 दिवसात माझं ब्लाऊज म्हणजे चोली रेडी करून दिली आणि हेमांगीने वेणी रात्रीच तिने 10 वाजता सांगितलं आम्ही तिला आणि मग तिने रेडी वगैरे करून ठेवलं. आणि परत चांदीताईने बांगड्या दिल्या. बाकी सगळी ज्वेलरी ताईंचे हे लुगडं मी पुष्पा मावशीकडे जाऊन आणलं. तर असा लुक रेडी केलाय. सो गाईज, माझा सुंदर आणि खूप मस्त असा मेकअप जागृतीताईंनी केलाय, प्रॉपर कोळी लुक. आणि आमचा कोळी प्रॉपर लुक तुम्हाला कधी पण करायचा असेल ना तर जागृतीताई सगळ्यात बेस्ट आहे. आणि माझा लुक कसा केला हे तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. आणि ज्यांना पण कोळी मेकअपसाठी किंवा कोळी ज्वेलरी काही पण प्रॉब्लेम असेल कोळी मेकअप घेऊन, तर प्लीज तुम्ही जागृतीताईला DM करा. त्यांचं चॅनल, सॉरी, त्यांचं इंस्टाग्राम ID आहे जागृती पाटील मेकअप आर्टिस्ट. <laughs> लाजतोस काय?
चालू केलाय.
सो गाईज, तयारी तर झाले, शूटला चाललोय वर्सोवा बीचला. आणि हे बघा हरबादेवीचं मंदिर मढचं. तर हे आहे हरबादेवीचं मंदिर आणि आपण मला गेलं चालले शूटला. कयरा रस्ता लेफ्ट ना?
हा.
Let's go guys. हा माझा आहे फोटोग्राफर. अरे हाय कृतिक.
हाय.
तर मी कोळी लुक केलाय आणि आम्ही आयलो म्हणजे मढवरून आम्ही शूटसाठी चाललोय वर्सोवाला, कारण की तिकडे पप्पू पण येतोय आपला, माझा ओरिजिनल फोटोग्राफर असतो, आता हा पण असणार. तर पप्पू पण येतोय. सो let's go, जाऊया. तर मढवरून वर्सोवाला जायला शिप असते, समोरच वर्सोवा आहे, बघू शकतात तुम्ही. आपण या बोटीतून जाऊया. सो त्या बोटीतून आम्ही आता आलो वर्सोव्याला. ही आहे वर्सोव्याची जेटी, यान वर्सोव्याच्या बोटी. सो गाईज, वर्सोवाच्या जेटीवर शूट करायला लागल्या. मास्टर येतो अजून एक आमचा, पण अजून पत्ता नाही त्याचा. 2 तास झाले येते पप्पू आमचा. आणि त्याच्यामध्ये एवढे दिवस पाऊस होता, एवढे दिवस पाऊस, अक्षरशः माझ्या गाण्याच्या शूटला पण पाऊस. पण हा जेवढं ऊन आहे ना का थोडासा प्रॉब्लेम होतो शूटसाठी पण, परत थीमसाठी पण, कारण की फोटोग्राफर पण थोडा, क्योंकि बहुत ही धूप कडक है. आणि मी तर सुंदरच दिसते नेहमीच आणि आज तर मी अजूनच सुंदर सुंदर दिसते. You know I am very सुंदर. तर बघूयात आता तुम्ही लोक एक्सायटेड तर असणार या लुकमध्ये माझे फोटोज बघायसाठी, तर ते पण तुम्हाला लवकर इन्स्टा IDला, FBला, यूट्यूबला फोटोजसुद्धा भेटणार बघायला. सो let's go, काय करूया. पप्पू, हर्ष, इथं नारली पौर्णिमेचा शूट. हर्ष ना कृतिक पुरं पुरं जातात. भाई, मी मॉडेल असून मनावर ऊन का आलाय आज? एक तर गौरी वर्षांशी लुक केलाय. ऊन बघा. लुक तर आपला भारीच झालाय, फेसिंग पण कडक. पण गाईज, खूपच ऊन असल्यामुळे मला स्वेटिंग होत आहे. तरी पण शूट तर करणारच, काय पण होऊ दे, शूट करावचंच.
बाय. रेडी. हा.
घे, तू काढ, तू काढ. ते ना ते ब्लॉग आहे, ते टाइमपास आहे. झटका आला काय? फास्ट जायला. भाई सारखी चालू का पोरी सारखी चालू?
रेडी. या.
बाबा, कॅट वॉक करायला लागले म्हणा.
स्टार्ट.
ताजा आहे. वेसावच्या जेटीवर पक्की कुत्री नाही हगत, असं वाटतं माणसं आहे असतात. पक्केच पडलेलं आहे, सोनं पडलंय सोनं.
चल घे, तर थांबलेला आहे, टाइमपास करतोय त्या. आमचा कॅमेरामॅन पण हागायला बसला. थांब. हा, आता क्लोजअप घे खाली बस. थांब, वरती हो नाही, वरती हो की टाईप.
नारळ पुरीच चाललं का? अरे लवकर करा.
अरे पण नारळ पाण्यात टाक ना.
I can't control.
आमचं उघड लांब आहे ना ते.
पण डुगून कपडे.
हा, तेच बोलतो, त्याच्या पुढे जागवांच्या पोचशील लवकर.
टाकू ना नारळ?
पाण्यान टाक. त्या आईला आईला बघ, टाक.
याने काय केलं? व्हिडिओ आहे ना तो इकडून आता पप्पू शूटला आलेला. पप्पू म्हणजे आपलं होळीचं गाणं ज्याने सॉन्ग शूट केलं, एडिट केलं, तोच तो आपला Harsh Vesavkar. Always my supportive person, always या पोराचा मला सपोर्ट असते. हर्ष बघ नाही नुसता लाजणार.
ए तू टाकू नको काय.
पण फक्त माझ्यासाठी सपोर्ट हमेशा असतो बिचाऱ्याचा. Thank you Harsh.
ए जा.
<laughs> आणि हा आता आमचा नवीन कॅमेरामॅन कृतिक. हाय कृतिक. चला निघूया. हर्ष, हे काय लागलेलं आहे पॅन्टीला? <laughs> तर अशा प्रकारे आपला पप्पू, पप्पू, पप्पू घरात चालला, तो बघणारच नाही ब्लॉगमध्ये. <laughs> तर आम्ही शूट करून परत चाललो मडच्या बोटीमध्ये. तुझी ताई बघा मला घ्यायला आलेली आणि माझा व्हिडिओ काढते गाडी चालवताना. मडचा गाव यो, मडकरांचा गाव. कचरा ट्रॅफिक जाम झाली आहे.
फुलाची पोरेक शोभेची तय उभीच हाय, फुलाची पोरेक शोभेची तय उभीच हाय. एक बार देखे जो देखे वो मुड़ मुड़ के, हाँ ऐसा जलवा हूँ मैं. ये सारे मछुआरे दिल हारे जिस पे वो माहिर का हलवा हूँ मैं. नखवा रे नखवा. एक वीरला पाया परुनी मी येईन पुनवेचे सणाला.
असे सोन्याचे दिसाला बसू जोरीन पुंजेला, सण नारली पुनवेचा.
सो गाईज, आपण आता शूट कंप्लीट करून निघालो आहे आणि कसा वाटला आजचा माझा लुक आणि कसं झालं ते शूट, प्लीज कमेंट करून नक्की सांगा. आणि कोळी आहोत तर नारळी पौर्णिमा खूप सुंदर झालीच पाहिजे सगळ्यांची. पुन्हा एकदा सर्वांना नारळी पौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. Thank you so much.